तू लंडनहून यायच्या आधीच आपल्याला इथे एका मोठ्या 3 BHK फ्लॅटचा ताबा मिळू शकेल.
अरे वा! अहो बाबा, पण कोणत्या ग्रुपचा आहे, कसा आहे, कोणत्या लोकेशनला आहे?
अरे, तुला पाहिजे होतं ना, अगदी तसंच सेंट्रल लोकेशन आहे. अगदी आग्रा रोडला टच आहे असं समज. इंदिरानगर आणि nashik यांच्या अगदी मध्यभागी आहे. बोगद्याच्या शेजारचा अगदी प्राईम स्पॉट आहे. इंदिरानगरचा जॉगिंग ट्रॅक आहे ना, अगदी त्याच्या जवळ आहे. आलिशान मोठे असे 3 BHKचे अनेक फ्लॅट्स आहेत तिथे.
म्हणजे बाबा, तुम्ही ललित रूंगटा ग्रुपच्या मॅग्नस विषयी बोलतायत, बरोबर?
अगदी बरोबर आहे. पण तुला कसं कळलं?
अहो, माझ्या मित्राने तिथंच फ्लॅट बुक केला आहे. एक्सिलंट साईट आहे. आणि ललित रूंगटा ग्रुप म्हणजे काय हो, nashik मधले सर्वात प्रतिष्ठित बिल्डर्स. लगेच बुक करा.
अरे वा, बरीच माहिती मिळवलीस की.
बाबा, अहो आत्ता लंडनला असलो तरी येणार nashikलाच आहे. आमचं लक्ष असतं nashikमधल्या मुवमेंट्सवर.
Shri Tirumala Magnus, a lifestyle that inspires greatness. nashikचं नाव जगाच्या नकाशावर अभिमानाने नेणारे lalit roongta group.
आता तर त्यांची सॉलिड ऑफर चालू आहे, the monsoon impact dual celebration म्हणतात. 10 लाखापर्यंतची बचत आहे. आणखीन एक सांगू, Spin & Win. <laughs> तुला आल्यावर कळेल.